सामान्य विज्ञान इयत्ता सहावी स्वाध्याय पाठ पहिला नैसर्गिक संसाधने हवा पाणी आणि जमीन. प्रश्न पहिला, रिकाम्या जागी योग्य शब्द भरा. अ ओझोन वायूचा थर सूर्यापासून पृथ्वीवर येणारी टिंबटिंब किरणे शोषून घेतो. अतिनील. आ पृथ्वीवर गोड्या पाण्याचा एकूण टिंबटिंब टक्के साठा उपलब्ध आहे. याचं उत्तर आहे शून्य पॉईंट तीन टक्के. ई मृदेमध्ये टिंबटिंब व टिंबटिंब घटकांचे अस्तित्व असते. अजैविक व जैविक. दोन. असे का म्हणतात? अ ओझोन थर पृथ्वीचे संरक्षक कवच आहे. उत्तर, सूर्यापासून येणाऱ्या हानिकारक अतिनील किरणांना ओझोन वायूचा थर शोषून घेतो. त्यामुळे हे अतिनील किरण पृथ्वीच्या पृष्ठभागापर्यंत पोहोचू शकत नाहीत. पृथ्वीवरच्या सर्व सजीवांचे त्यामुळे संरक्षण होते. म्हणून ओझोनचा थर पृथ्वीचे संरक्षक कवच आहे असे म्हणतात. आ पाणी हे जीवन आहे. उत्तर, सर्व सजीव जगण्यासाठी पाण्यावर अवलंबून असतात. पाण्याशिवाय सजीव जगू शकणार नाहीत. वनस्पतीतील रसद्रव्ये आणि प्राण्यांचे रक्त यातही पाण्याचे प्रमाण सर्वाधिक असते, म्हणून पाण्याला जीवन असे म्हणतात. ई समुद्राचे पाणी पिण्यायोग्य नसले तरी उपयुक्त आहे. उत्तर, समुद्राच्या पाण्यातील अनेक जलचर हे अन्न म्हणून खाल्ले जातात. दोन. समुद्राच्या पाण्यापासून मीठ, आयोडीन व इतर खनिजेही मिळवली जातात. तीन. समुद्रमार्गाने दळणवळण आणि मालसामानाची वाहतूक होते. चार. समुद्राच्या पाण्याच्या बाष्पीभवनामुळे पाऊस पडतो. संपूर्ण पृथ्वीवरचे ऋतुचक्र समुद्रावर अवलंबून असते. म्हणूनच समुद्राचे पाणी खारट असून सुद्धा उपयुक्त आहे.
तीन. काय होईल ते सांगा. अ. मृदेतील सूक्ष्मजीव नष्ट झाले. उत्तर एक. मृदेतील सूक्ष्मजीव वनस्पती व प्राणी यांचे विघटन करतात. दोन. म्हणजे सूक्ष्मजीव नष्ट झाले तर विघटन प्रक्रिया होणार नाही. तीन. म्हणजेच जमिनीला पोषक घटक पण मिळणार नाही. आ. तुमच्या परिसरात वाहने व कारखान्याची संख्या वाढली. उत्तर, वाहने व कारखान्यांची संख्या वाढली तर प्रदूषणाचे प्रमाण वाढेल. कार्बन डायऑक्साईडचे प्रमाण वाढून सजीवांना पुरेसा ऑक्सिजन मिळणार नाही. प्रदूषणामुळे आजाराचे प्रमाणसुद्धा वाढेल. ई. पिण्याच्या पाण्याचा संपूर्ण साठा संपला. उत्तर, पिण्याच्या पाण्याचा संपूर्ण साठा संपला तर कोणताही सजीव जगू शकणार नाही. सर्व वनस्पती आणि प्राणी पाण्याअभावी मरून जातील. संपूर्ण जीवसृष्टी संपून जाईल. चार. सांगा मी कोणाशी जोडी लावू? अ गट, ब गट, कार्बन डायऑक्साईड, ऑक्सिजन, बाष्प, सूक्ष्मजीव, मृदेची निर्मिती, पाऊस, वनस्पती, अन्न निर्मिती, ज्वलन. कार्बन डायऑक्साईडची जोडी वनस्पती व अन्न निर्मिती, ऑक्सिजन, ज्वलन आणि बाष्प, पाऊस, सूक्ष्मजीव म्हणजे मृदेची निर्मिती. अशा प्रकारे आपणाला यांच्या जोड्या लावता येतील. नावे लिहा. अ जीवावरणाचे भाग, आ मृदेचे जैविक घटक, ई जीवाश्म इंधन, ई हवेतील निष्क्रिय वायू, उ ओझोनच्या थरास घातक असणारे वायू यांची नावं आपणाला लिहायची आहेत. त्यातला पहिला आहे अ जीवावरणाचे भाग वनस्पती व प्राणी, आ मृदेचे जैविक घटक सूक्ष्मजीव, कीटक, उंदीर, घुशी, ई जीवाश्म इंधन पेट्रोल, डिझेल, रॉकेल, हवेतील निष्क्रिय वायू argon, helium, neon, krypton, xenon, उ ओझोनच्या थरास घातक असणारे वायू क्लोरोफ्लोरोकार्बन्स व कार्बन टेट्राक्लोराईड.
प्रश्न सहा, खालील विधाने चूक की बरोबर ते सांगा. अ. जमीन आणि मृदा ही एकच असते. चूक. आ. जमिनीखाली असणाऱ्या पाण्याच्या साठ्याला भूजल म्हणतात. बरोबर. ई. मृदेचा पंचवीस सेमी जाडीचा थर तयार होण्यास सुमारे एक हजार वर्ष लागतात. हे विधान चूक आहे. ई. रेडॉनचा वापर जाहिरातीसाठीच्या दिव्यात करतात. चूक. प्रश्न सात, खालील प्रश्नांची उत्तरे तुमच्या शब्दात लिहा. अ. मृदेची निर्मिती कशी होते हे आकृती काढून स्पष्ट करा. उत्तर एक. ऊन, थंडी, वारा, पाऊस यांचा मारा खडकावर होतो. यामुळे मूळ खडकाचा अपक्षय होतो. खडकापासून खडे, वाळू आणि माती निर्माण होते. खडकातून अजैविक घटकाचा पुरवठा होतो. चार. मातीत असणारे सूक्ष्मजीव, कृमी, कीटक आणि कृदंत प्राणी खडकाच्या अपक्षयास मदत करतात. पाच. झाडांची मुळे देखील अधिक अपक्षय घडवून आणतात. या सर्व घडामोडीमुळे मृदेची निर्मिती अतिशय संथ गतीने होते. आपणाला शेजारी दिलेली आकृती काढता येईल. आ. पृथ्वीवर सुमारे एकाहत्तर टक्के भूभाग पाण्याने व्यापलेला असून देखील पाण्याची कमतरता का भासते? उत्तर एक. पृथ्वीवरचा सुमारे एकाहत्तर टक्के भूभाग पाण्याने व्यापलेला. दोन. त्यातील सत्त्याण्णव टक्के पाणी खारट समुद्रजल आहे, पिण्यास योग्य नाही. तीन. दोन पॉईंट सात टक्के पाणी बर्फ स्वरूपात आहे. चार. यापैकी फक्त शून्य पॉईंट तीन टक्के पाणी पिण्यासाठी किंवा शेतीसाठी उपयुक्त आहे. पाच. वाढती लोकसंख्या, उद्योगधंदे, शेती यासाठी मोठ्या प्रमाणावर पाण्याची आवश्यकता असल्याकारणामुळे पृथ्वीचा सुमारे एकाहत्तर टक्के भूभाग पाण्याने व्यापलेला असून देखील पाण्याची कमतरता भासते.
ई. हवेतील विविध घटक कोणते, त्यांचे उपयोग लिहा. उत्तर एक. नायट्रोजन सजीवांना आवश्यक प्रथिने मिळवण्यास मदत करतो. खाद्यपदार्थ हवाबंद ठेवण्यासाठी उपयोगी. दोन. ऑक्सिजन सजीवांना श्वसनासाठी, ज्वलनासाठी उपयोगी आहे. तीन. कार्बन डायऑक्साईड वनस्पती अन्न तयार करण्यासाठी वापरतात, अग्निशामक नळकांड्यामध्ये वापरतात. चार. अर्गॉन विजेच्या बल्बमध्ये वापर करतात. पाच. हेलियम कमी तापमान मिळवण्यासाठी तसेच विना पंख्याच्या इंजिनावर चालणाऱ्या विमानामध्ये वापरण्यात येतो. निऑन जाहिरातीसाठीच्या रस्त्यावरच्या दिव्यात वापर केला जातो. क्रिप्टॉन फ्लोरोसेंट पाईपमध्ये वापर होतो. झेनॉन फ्लॅश फोटोग्राफीमध्ये उपयोग होतो. ई. हवा, पाणी, जमीन ही बहुमोल नैसर्गिक संसाधने का आहेत? उत्तर हवा, पाणी व जमीन या तिन्हीकडून पृथ्वीवरील सजीव जिवंत राहण्यासाठी विविध घटक मिळतात. दोन. सजीव सृष्टीच्या मूलभूत गरजा पूर्ण होऊन ती टिकण्यासाठी याच घटकांची आवश्यकता असते. म्हणूनच त्यांना बहुमोल नैसर्गिक संसाधने असे म्हणतात.